राम राम मंडळी, कलम 302 या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शासनाच्या वतीने, पोलीस प्रशासनाच्या वतीने, माझ्या वतीने एक विनंती आहे. मग आपण स्टोरीकडे सुरुवात करू लगेच. गणपती बुडणारच आहे आणि पुढल्या वर्षी परत येणार आहे, तुम्ही बुडू नका. दरवर्षी 10-5 घटना बुडण्याच्या घडत्यात. मग जास्त एक्साइटमेंट काहीतरी करायच्या नादात ही पोरांच्यावर लक्ष ठेवा. आणि 17, 16, 15, 12 वर्षाची यांच्या आईबापांनी ध्यानात ठेवायचं, त्या दिवशी आबडं आपल्या घराबाहेर नाही गेलं पाहिजे. आणि गेलं तर तुम्ही बरोबर थांबा. एकुलती एक आता लय आहेत, काय सांगायचे, ते रडायला माणसाला लागत अक्षरशः. मग इतकी वाईट परिस्थिती पोरगं गेल्यानंतर. पण ह्या वर्षी अशी काय घटना ऐकाय मिळावं नाही अशी गणपती बाप्पाचरणी प्रार्थना करतो. MP आणि तिथलं कथनी या ठिकाणची घटना आहे ज्योतिनगरमध्ये घडलेली. तुम्हाला आतली गोष्ट सांगतो, मग तुम्हाला स्टोरी समजणार 100%. आपण जगत असताना समाजामध्ये आपल्या घराच्या आजूबाजूला, गावात, ST स्टँडला, हर ठिकाणी माणसाला माणसांचा सहवास लाभतो, येतो, माणसं भेटतात. पण ही सगळी माणसं सारखी नसतात. ह्याच्यात एक विशिष्ट प्रकार असतो, त्याला म्हणतात अतिकामांध. त्या माणसाचं ह्यांचं प्रमाण माझ्या हिशोबाने समजा 500 ते 51 असन पण असतात. आणि असं काही अशी ती म्हातारी डंगरी असतात 50, 60, 70 वर्षाची, तिथे मुलांची सुद्धा मुलांची अशी छेड काढतात. म्हणजे एक तो पुरुष असून पुरुषाची छेड काढतात, कुठतरी चोळणार, कुठतरी काय ते बघणार. अशा कामांधांना ओळखायला शिका. प्रत्येकाच्या आयुष्यात असा काहीतरी अनुभव आलेला असतो. आणि ह्यांच्यापासून ती शिटबीट बोंबाली तिकडं आपलं उठायचं एसटीतून, उभं राहून का जायचं व्हायना, पण त्या लोकांशेजारी थांबायचं नाही, एवढं डोक्यात घ्या. अशा एका कामांधाची आपल्याला स्टोरी बघायची कथनीमधली आणि ज्योतिनगरमधली. आता हिथं विषय असा आहे, रामचरण बर्मन नावाचा व्यक्ती आहे. ह्याच्या घरी सगळं चांगलं आहे. सगळं चांगलं म्हणजे कसं, खाऊन पिऊन सुखी कुटुंब, पोरं कमावती, म्हणजे खाजगी का ना पण जॉब एका पोराचा वेल्डिंगचा व्यवसाय, दोन मुलं, घरी बायको म्हातारी, आणि ह्याचं वय 55-56, काय बारीक नव्हता तो. पण हा कामांध होता. कामांध म्हणजे असा की मुलांना काहीतरी मन, मुलांना काहीतरी छेडकाड, मुलींना काहीतरी छेड, ह्याच्यामुळं घरच्यांच्या, सुनाबाळांच्या, मुलांच्या, बायकोच्या सगळ्याच्या नजरेतून उतरलेला असा माणूस. पण हे म्हणतात ना, निर्लज्जम सदा सुखी, तशातला प्रकार होता. ह्याचा जो व्यवसाय होता तो ड्रायव्हर होता. आणि ड्रायव्हर काय होता, बसचा. बसच्या ड्रायव्हरने मुलं गोळा करायची, सोडायची, तिथंच थांबायचं 12 वाजेपर्यंत. 12 वाजता इंग्लिश मिडियम कसं तुम्हाला माहिती आहे, 12 वाजता परत सुटले की आपापल्या घरी सोडायची, आला घरी. हां, मग तिथून पुढं त्याने अख्खं आयुष्य पगार घरी द्यायचा, पण ठराविक रक्कम ठेवायचा, ती रक्कम गणिकेला म्हणजे वेश्या म्हणतो आपण, त्यांच्यात तो आयुष्यभर उधळत आलेला. म्हणजे काही लोकांचं जीवन कसं असतं बघा, की आयुष्य त्याच्यात घातलेलं अगदी. आणि अशा प्रकारचा माणूस 50शी आणले की त्याला झाला हाय ब्लड प्रेशर. हा डॉक्टरने सांगितलं जरा मापात, नाही तर तुमचा कार्यक्रम होईल. पण याला फरक नाही. 50 वर्ष जगलोय मला, 55 वर्ष जगलोय, काय फरक पडत नाही, पण ह्याच्याशिवाय मी जगू शकत नाही आणि ते मी करणारच. मग त्या लोकांची नजर सारखी एखादी स्त्री, एखादी कोण अनाथ आहे का, बेवारस आहे का, पैशावे का, फोकाट आहे का, कशी बी, पण हे यांचा जुना गंजलेला काळा भांगार आकडा घेऊन आकडा टाकायच्या तयारीत असतात कुठं बी. आणि कसं म्हणतात ना, देव येतो एक डोळा न मिळतात लय डोळं, तसाच प्रकार झाला. शाला त्या ज्या कॉलेजला तो जात होता, त्या शाळेला लहान मुलं घेऊन, त्या बसमध्ये एक बाई चढायला लागली. कारण ती त्याच शाळेतील नवीन नोकरी लागली होती साफसफाईची, थोडी साफसफाई करायची, फरशा बिरशा पोसायच्या, लहान मुलींना लगवीला वेगळी लागली तर त्यांना आपलं घेऊन जायचं, सगळं काम करायची. आणि तिला थोडा थिरका नाही, 300 रुपये पर डेप्रमाणे 9,000 महिना मिळत होता. शनिवार रविवार त्याच्यातच धरून चाला. ते बाईचं ह्यांनी लगेच हिस्ट्री करायला सुरुवात केली. मला मी तुम्हाला रोज न्यायला येत जाईन, घेऊन येत जाईन, काय विषय नेमका, तुम्ही तुमचं जुडी कुठे आहे, तुमचं डोरलं कुठे आहे, तुमचं कपाळाचं कुकू काय झालं? याला कसं वाटलं, जुळलं तर जुळलं, त्याला काय तवा, हे आपला काळा भंगार पडलेला आकडा आपला घासून तयार. ती बाई म्हणली, तिचं नाव आहे ते कावेरी बर्मन. आई म्हणले आपल्या आडनावासारखीच आहेत ना. हा म्हणलं चालतंय. ती कावेरी त्याला म्हणली, माझी जन्मकहाणी फार वाईट आहे, मला एक मुलगी आहे, तिचं लग्न झालेलं आहे, मी एकटीच राहते आणि नवरा एक्सपायर झालेला आहे 4-5 वर्षापूर्वी, आणि मी आपली इथं. म्हणलं तुमचं वय किती? लय असं 38-39च्या आसपास आहे. म्हणला मग साकटला साकट आहेच तसं, मग साकटला साकट म्हणजे तुम्हाला माहिती आहे. मग तिने म्हणलं मी तुम्हाला माझ्या परीने जेवढं सहकार्य होईन हां सगळ्या प्रकारचं ते मी करायला तयार आहे. हा म्हणजे त्यांचे द्विअर्थी शब्द असतात कधी बघा वासनांदाचे. मग तिला काय सुरुवातीला कळत नाही आणि लगेच लगेच म्हणलं की सँडल चप्पल मिळते मागे, सगळ्याला माहीत असतं. त्यामुळे हे ह्या गोष्टीत लोक असं दमाने घेतात, न्यार घेतात, शांतीला धरून घेतात, असा विषय असतो. ह्या प्रकरणामध्ये ती झालं बा नेणं आणणं चालू झालं, बोलणं बसलं. दुपारच्या सुट्ट्यात तिने डबा आणला की शिजायचं की भजी आण, कुठं सामोसे आण, काहीतरी आणायचं आणि तिला बोलवायचं ये. मग त्या गाडीतल्या बस होती, बसच्या सीटमध्ये ती डबा खायची, हा डबा हा बिसलरी द्यायचा, सगळं झालं की इकडे तिकडे बघायचा, हळूच कोण द्यायचा, कोण कशाचा, आईस्क्रीमचा. ते तुम्हाला सांगतो लपड्यावाल्यालाच माहिती आहे की आकडा टाकायचा म्हणल्यावर किती प्रयत्न करावा लागतात. काहींच्या पायामध्ये मोडलेलं कुपाट्यावर आणताना रात्रीचं काटं अजून निघालं नाही, कुरूप झालं त्याचं, निघत नाहीत ते, ते अवघड आहे, ते चारित्र्याचा काटा आहे तो, ते निघत नाही, लय लफड्याचा अवघड. आणि मग शीत झालं बा दोघांचं बोलणं चाललं. म्हणला काय छान सुंदर स्वभाव आहे, मला अशी बायको मला मिळाली असती ना, मी तळ हातावरच्या फोडाप्रमाणे तिला जपलं असतं. फार देव वाईट हो, काय सांगायचे, पण तुम्ही काळजी करू नका, मी आहे. हां, कसं आहे आपलं सगळं घरी ओके, मला पोरं बिरं कमवत्यात, पगार दिला काय नाही दिला काय, तुमच्या प्रपंचाला मदत होईल. हां, एखाद्या दिवशी करा की एखादा पदार्थ, बोलवा की खायला, काय तुम्ही असं करता. लगेच ह्याच्यामध्ये शब्द कसे असतात बघा, लगेच आतमध्ये चल आणि लुगडं फेड असं कोण म्हणत नाही. ही स्टेप स्टेप बाय स्टेप असती, ती तुम्हाला कळायचं नाही, ती लय आता राजकारणी. आणि मग ती हळूहळू सिग्नल मिळतो. आणि 30-40 वर्षाची बाई म्हणजे काय असे बारीक कुलबाळ नाही तेव्हा काय करावं आता, पण ज्याची त्याला कळलं पाहिजे महाराज. हा पदर आपल्या पायात चप्पल आणि डोक्यावर पदर आहे तवर त्या बाईला बनबन नाही, पण तिने का पदर खांद्यावर टाकून दिला आणि पाठान उघडं सोडलं आणि बी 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 पुढं वर मोकळी ठेवली ना, कामांद आहेतच ना, ते आकडा टाकून बघणार जमतंय काय, ही ती लोक बायांना कळत नाही मेन म्हणजे असंही. आणि मग ती जिथं टिकायसारखं तिथंच ते आपलं ज्या बिळात नाग आहे त्या बिळावर पुंगोळी वाजवली की नाग बाहेर येतो, आणि जिथं नाग नाही ना तिथं रट्टे मिळतात. ही कामांधांना सगळं माहीत असतं. आता हा जो रामचरण आहे ह्यांनी तिथं आकडा टाकला आणि तिने पण एक दिवस जेवण बनवलं, याला बोलावलं आणि मग हा जाताना सेंट बिंट मारून गेला चांगला असं गुळगुळीत एकदम, आणि त्यांचं अशा तरीकेने अशा पद्धतीने अनैतिक संबंध स्थापन झाला. बरं होऊन द्या आता, होऊन द्या आता, होऊन द्या, करणारच म्हणल्यावर काय होऊन द्या. तुम्ही फक्त एवढं डोक्यात ठेवा की जी लोक लय फसतात, लय इडीत लोक, मला लय फोन येतात, तुम्हाला सांगतो कशी कशी फसल्यात, आणि पार वाटलं झालं की माय काय मामा काय करू आता, हा हा ना मला आता काय करतो आता दुसरं, अशी लोक करतात. ती तुम्ही असं बुद्धिमान बना, हुशार बना. हा, ही सगळ्यात तुम्ही असं शार्प बनलं पाहिजे, तुम्हाला लगेच कळलं पाहिजे. ती गुतला बुवा, हा गेला कशाला माहिती का, हा चमडी के दिवाने, आणि ह्याने आयुष्यवरतीच करत आला होता. पण इथं कार्यक्रम वेगळा आहे, सगळ्या ठिकाणी टिकत नाही महाराज. इथं कार्यक्रम त्याचा एवढा गदाळ झाला की ही जी कावेरी आहे ह्या कावेरीचा आणि तिचा विषय चालू झाला. आता ह्याचा प्रॉब्लेम एक होता, तो प्रॉब्लेम असा आहे रामचरणचा की हाय BP असल्यामुळं, थोडीफार शुगर असल्यामुळं आणि ह्याचं जी टायमिंग आहे ती फार डाव आणि वयाचा परिणाम होता, 55-56 म्हणल्यावर थोडं फारच कार्यक्रम गदाळ झाला होता. मग यांनी आपलं मेडिकलवाल्याशी सांगून विदाऊट डिस्क्रिप्शन, म्हणजे चिठ्ठी बिठ्ठी कुठला डॉक्टर नाही, सल्ला नाही, काय नाही काय नाही, आणि त्याला काय ती मराय तयार होतं. हा, ती बल बल माझा अंदाज आहे ती सरपान ते तेल लाकडं बिकडं त्यांनी घरी आणून ठेवलं असेल सगळं, की बाबा मी मेलो तो मला उचला. ह्या माणसाने बाजारात कामोत्तेजना वाढवणारी गोळी का उत्तेजना वाढवणारी गोळी अशी जी सगळ्यात फेमस आहे का ती गोळी, आता कुठल्या कंपनीचं नाव घेणं योग्य नाही, पण ती गोळी तो वापरायचा. हा, ती गोळी खायची, त्या कावेरीकडे जायचं.
ही म्हातारा इतकं नाठाळं खट्याळ होतं, ह्याच्यात म्हणजे चुकीचं काय नाही, कारण जे स्टेटमेंट त्या महिलेने पोलीस स्टेशनला दिलेलं आहे लेखी, त्याच्यामध्ये तिने असं नमूद केलेलं आहे की सदर व्यक्ती संबंध हा इतरांपेक्षा वेगळेच करायचा. इतरांपेक्षा म्हणल्यावर बाई त्या लेवलची असं लक्षात घ्या. तो काय करायचा, ती नको त्या ठिकाणी चावणार, कुठं जखमा करणार, ओरखडे करणार, कारण ती गोळी खाल्लेलं होतं डंगार. तुम्हाला सांगतो, ह्यो कामांध त्या बाईला वरबड वरबड घ्यायचा आणि हा प्रकार 2-3 महिने चालला. त्या बाईने एक दिवस डोक्यात घेतलं, म्हणला हे काय आपल्या बजेटचं जमत नाही, ही डांगार जाऊन द्या मरू द्या, आपल्यापेक्षा कमी वयाचं एखादं बघावा, ह्याचं काय खरं नाही. ही ती मनातली माझा विचार करायला लागली, कारण ती कटाळली त्याला, तिला त्रास व्हायला लागला. असा विषय असतो. म्हणजे एका ठराविक विशिष्ट वेळेपर्यंत ठीक आहे, पण 2 आणि 30 म्हणल्यावर, 2 आणि 3 तास म्हणल्यावर ते अवघड होऊन जातं ना. पण डागार तिकडं दाफा टाकायचं, टपाटपा डोक्यातून घाम गळतोय, डागार काय रिवर्स येत नव्हतं, बेकार काम येते. आणि ती म्हणलं की ह्यो डांगऱ्या एखाद्या वेळेस अख्खं आयुष्य सगळं जगुलथं पालथं करून आला, त्यो नको तिथं तोंड घालून आला आणि हिम इथं येऊन मारायचं माझ्या घरात, तर आपल्याला ही बालामत नको. ते मनात ठरवलं की याला टाळायचा. पण ती डांगारले हुशार होतं रामचरण. त्यांनी काय केलं, त्यांच्या दोघांच्या संबंधात एक दिवस क्लिप काढून ठेवली होती 8 मिनिटाची. बरं काढून द्या त्याच्या, ते फक्त ही लय सिक्युअर राहत्यात. उद्या जर नाही म्हणले मग काय करायचं, गोळ्यांचं काय करायचं, एवढा खर्च माझा आणि एवढं ही, आणि ती वासनांद त्याचा विषय नाही. तिने टाळायला सुरुवात केली. पहिल्यांदा त्याची बस बंद केली, एसटीने जायला लागली आपली, 6 किलोमीटर जायचं होतं, काय मिळेल तेव्हा झालं, पण त्याची बस बंद, बोलणं बंद, दुपार देऊन मग ही बेचैन झालं. अरे आईला काय झालं बा, आईला दुसरा एखादा नवाट भेटलं काय बा, पण मी काय नवाटापेक्षा कमी आहे का बा. मग एक दिवस त्यांनी दुपारच्या सुट्टीत पाणी प्यायला गेल्यावर डबा धुवायला त्याला विचारलंच बा, काय काय वगैरे म्हणला, ह्याला काय अर्थ आहे, असं कुठं असतं का म्हणला. डायरेक्टच कोल्लं आम्हाला, मला असं नाही, थोडंसं नेर घ्या ना माणसानी, काय विषय मला कळाय मार्ग नाही, काय नाही, बोलायचं ना, काय बोललं ना की माणसं सगळं प्रश्न सुटतात. असं ती रामचरण मला ती म्हणली, हे बघ तुझं झाले वय, तू जे जितका वेळ करतो ते काय मला सहन होत नाही. दुसरी गोष्ट, तू जी ते करत असताना जी अवस्था असते ती काय मला बघवत नाही. म्हणलं अवस्था म्हणजे काय, ती तसंच असतं, तसंच नसतं म्हणले. तू एवढ्या जोराने दाफा टाकीतो आणि तुझं हृदय इतक्या स्पीडने चालतंय आणि तुझं एवढा थरथर कापतोय की तू एखाद्या माझ्या वरावच मरून पडायचा, ती आपल्याला जुळत नाही, नसती मला माझ्या डोक्यात नको, जाऊन दे गाडी, आपल्याला जमत नाही. त्यावेळेला माझी गाडी जाऊन दे. ती आता ही लोकं काय करतात, ह्यांना लागले अशी चटक, ती काही विषय लवकर सोडित नाही. त्याला माहिती आहे आता हे बाईचं नाही म्हणलं की नाहीच असं, तिथं काय पर्याय नाही. मग त्यांनी डोकं लावलं, मला माहित होतं म्हणला, पण मी लय बारा बड्याचा म्हणला, मला माहित होतं तू एक दिवस असंच मानणार आहे. मग मी त्याच्या उपाय करून ठेवला. म्हणले काय उपाय, तू म्हणले रोज मला बोलावणार आणि ती बी मी म्हणून तेव्हा बोलावणार. म्हणले, काय विषय, विषय असा आहे, मोबाईल काढला की लगेच बटणं दाबलं की दाखवलं, 8 मिनिटाची क्लिप आहे तुझ्या माझ्यासमोर.
व्हायरल बिरल करत नसतो आपण, तसलं कोणी करावा. मी फक्त तुझ्या माहेराला, आईवडिलांना, ह्या शाळेत हे सगळे दाखवणार की बाईचा माझा संबंध आहे, हे असं तसं. आले ना बाई आउट, डोकं बाईचं कावेरीचं आउट. मग कावेरीनं डोकं लावलं, म्हणले किरकोळ विषय, माझा म्हणणं तुम्ही एवढं लांब नेऊ नका. हां, लांब न्यायचं नाही. मी काय म्हणतो, मी काय म्हणते, माणसांनी थोडं न्यार घ्यावं, थोडं शांततेने घ्यावं आणि पुढच्याचं बी ऐकत जावा. मी बस म्हणलं की बस, मग माझे काय म्हणणं नाही. ह्याला वाटलं आईला जमलं बा परत आपलं, आता आपल्याला टेन्शन नाही, काय क्लिपनी काम केलं बा आपण, आपण लय हुशार माणूस. जगात दादा हो कोणी हुशार नसतो, सगळ्यात हुशार बाई असती. ह्या बाईने असं डोकं लावलं की फडणवीस सुद्धा लावू शकत नाही, इतका करेक्ट कार्यक्रम झालाय. कसा झालाय बघू आपण आता. ह्या विषयामध्ये तो गेला निघून रामचरण. शिनी डोकं लावलं, शेतापासून तर सुटका करून घ्यायची या, पण साप तर मेला पाहिजे आणि लाठी पण नाही तुटली पाहिजे, असा प्रकार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं ती क्लिप डिलीट झाली पाहिजे. हिने डोकं लावलं, हिने त्याला असं डोकं लावलं की ती जी त्या रूममध्ये राहायला होती ज्योतिनगरमधल्या, त्याच्या घरापासून थोडी लांब होती. ते तिथं एक ते टपरी, आपलं पानटपरी नाही, ते चौकोनी गाडी असते बघा, त्याला लय रंगीत लाईटी बिटी काय त्याच्या त्याला काय म्हणतात ते, पावाला उलतं पालतं करतात, 2-3 शेंगदाणे टाकतात बघा त्याच्यात फक्त, आणि पावाचं 5 रुपयाच्या पावाचं 20 रुपये घेतात. कच्ची दाबेली, हा ती कच्ची दाबेली तर गाडा चालणार होतं एक चांगला 1000-1,500 धंदा आणायचं. त्याची बायको सोन्यासारखी, 2 पुरी बारकाल्या, आणि त्याचं नाव आहे भागवत. शिव भागवत राहायला शेजारी. आता ती बायको काय करायची, त्याला जे लागणारं मटेरियल आहे तो रोज संध्याकाळी 3 वाजता दुपारच्या करून द्यायची, आणि ती बिचारा चौकात लावायचा भागवत आणि विकायचा, 2-3 हजार आणायचा. ते 5 रुपये तर 20 रुपये, त्याला काय दावा धंदा. शनी ह्या कावेरीनी त्याला गाठावला. त्याला काय विषय लागतो कसा गाठायला, तुम्ही शेजारीच राहते, काय तुमची टेस्ट अमकं तमकं ही ती. आणि त्याला असं वाटलं का आईला रोजच मग बायको चांगली आहे, पण रोजच एक एक म्हणलं होता त्रास होतो पुरुषाचं लय अवघड बरं का. हा त्याला तीस तीस वस्तू म्हणलं की नकोसं वाटतं. हा नसन तर जे आवडीचं कालवण आहे ना ते रोज खायला सुरुवात करा. काय होते बघा 2-4 दिवसात असं वाटतं आईला मिरच्या द्या उलत्या पालत्या करून कोणतरी, नाही ते बेसन बनवा पण बाबा हे नको बाबा आता हे आता नाही आवडत, असा विषय असतो. ते म्हणजे मन भरत नाही पुरुषाचं. ते चांगली बायको असून तो भागवत ह्या बाईच्या नादी लागला कावेरीच्या, आणि कावेरीने बी त्याला मनसोक्त उपभोग दिला एक दिवस. तेव्हापासून तो शो पावाच्या ऐवजी शेंगदाण्यात पाव भरायला लागला. ह्याचं लय लोकांचं लय अवघड तुम्हाला सांगतो. हा विषय जेवढा गण आहे की कुणाचं फाळकं कधी उडन, कुणाचं सपार कधी उडून जाईन सांगता येत नाही. म्हणून ह्या महामायेपासून लांब राहा अशी तुम्हाला विनंती. ती भागवत लागलं पण हाताला, भागवत गोपशात घेतला की बापघातला विषय काढला.
ती चांगलं 8-15 दिवस चटावलं चटावलं आणि त्याला एकदमच ड्रॉप करून टाकला. काय होईल ड्रॉप म्हणजे काय, फोनच घेणे नाही येणे नाही. गाडी सुटली की 9:30 वाजता ती गाडी बंद झाली त्याची, की ती आलं ना घरी धंदा बिंदा घेऊन. म्हणला काय झालं काय झालं, काय असं कुठं असतं का, तू डायरेक्टच हे केलं ते केलं नाही का, तू असं डायरेक्ट संबंध तोडत नव्हता ना, माझं मला अवघड झालं ना मग नांगरायचं. ही म्हणली हे बघ मी फार टेन्शनमध्ये आहे. मी स्वतः आत्महत्या करणार आहे, तुझं काय नाही रे बाबा, तू सोन्यासारखा माणूस आहे. माझी भविष्यात अशी इच्छा होती की मला तर काय आग्या ना पिछा 8-9 हजार पगार, आयुष्यभर तुझीच बनून राहणार होते. आणि मग झालं काय तुम्हाला सांग ना पाटकुनी, काय प्रॉब्लेम काय? तो रामचरण नाही का, त्याचं आणि माझं आधी होतं एक दोन सगळं लाबाडा, एक दोन वेळा आमचं झालं, पण त्याने मुर्द्याने माझी क्लिप काढून ठेवली आणि ती मला दाखवा. ए तिच्या आईला म्हणलं एवढंच ना, तुला काय करायचं, मी त्याची क्लिप तशी येऊ शकत नाही. म्हणले लय बारा पडत होती, ड्रायव्हर आहे म्हण जातीचं, आणि 40 वर्ष 30 वर्ष गाडी चालवलेला असेल ती, आताच 50-60चं आहे ती. तो म्हणला मग काहीतरी टेक्निक लावतो, माझ्याकडे दोन जोडीदार बी आहेत आणि ती जोडीदार होते रेकॉर्डवरचे गुन्हेगार, ह्याचे उत्तर प्रदेशचे, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्या डिस्ट्रिक्टमधून ते हद्दपार होते, हद्दपार झालेले होते. आणि अल्पवयीन म्हणजे एक 17 वर्षाचा होता आणि एक 23 वर्षाचा होता. त्यांची जी नावं आहेत ती रजत आणि संतोष शर्मा अशी नावं आहेत. म्हणला बोलून घेतो त्यांना रेल्वेने लगेच. त्यांनी लगेच फोन केला, म्हणले कार्यक्रम आहे आपल्याला येऊन द्या. त्यांनी आलं की आता ही लोकं कशी असतात बाहेरून इथं काम म्हणजे त्या ठिकाणी जी काम करणारी किंवा पैसे कमावणारी ही उधळीत नाही. आपल्याकडे 50,000 आलं ना, 10,000 आलं ना, आपण हप्त्यावर मोटरसायकल आणलीच, वाटोळं झालं फार. पुढे शेरडा करडं कोंबड्या विकून हप्ता जायना, शेवट गाडी ओढून नेली. काय करता आता, 50,000 आलं ना की यांनी लगेच गाडी चार चाकी आणायची, स्टेपनी विकून घरी रस्त्याला. हा असले उद्योग करत नका जाऊ तुम्ही, खरं सांगा. त्याच्या एक लय कॉमेडी व्हिडिओ मी भविष्यात टाकणारच आहे गाडीचा, ती जाऊन द्या मरू द्या. ह्या घटनेमध्ये ते त्यांनी दोन भागवतनी दोघं जण, ते कच्ची दाबोलीवाला, त्यांनी दोघं जण बोलून घेतली. हिने सांगितलं हे बघ प्लॅनिंग असं करावा, भागलपूर रेल्वे गेट त्या ठिकाणी मी याला घेऊन जाते, त्याला घेऊन गेले की तुम्हाला फोन करते आणि तुम्ही मोटरसायकलवर तिथं यायचं आणि त्याचा कार्यक्रम करायचा आणि सगळ्यात महत्त्वाची व्हिडिओ क्लिप डिलीट करायची. त्याला काय मला सोपं आहे, तू तुझ्यासाठी काय पण तू काळजीच करू नको, तू फक्त हा आपलं कंटिन्यू चालवून दे, हा असा विषय. ही पण कामांदाचेच म्हणजे ओरिजिनल कामांदे तो म्हातारा रामचरण. त्याला केला भाऊ फोन एक दिवस, म्हणले रविवारी काय आहे का नाही आंबाटवलं? म्हणलं आंबाटवलं म्हणजे जाऊ की फिरायला कुठंतरी, तुमची इच्छा पुरं होईन आणि तिकडे जंगल बिंगल आहे तिकडे जाऊ. छायला मला तू आज कवा सांगायची, मग मी पाटकून मेडिकलमध्ये जातो. म्हणले कशाला, एकदाच गोळ्या घेतो आम्ही, एकदा महिन्याची एकदमच घेतो, तू काळजी करू नको मी आलोच.
कावेरी मी आलो. मी आलो नाही दादा हो, यमराज आले, तो नाही आला. तिथून पुढं ते आला, गाडी आली, ती बसली, बागलपूर रेल्वे स्टेशनला गेले. तिथे गेल्यानंतर ही म्हणली थोडं लगवेल जाऊन येते, 10-5 मिनटं थांबा इथं. आता रेल्वे गेटला हा काही नसलं तरी एक गोष्ट असते, ते म्हणजे CCTV. CCTV आले, तिथं होती काय चालले काय नाही. ही आडबाजूला जरा गेल्यासारखी झाली, तिथून परत चलत माघारी आले, फोन करून आले की ही आलीच बघ तिघंजण. तिघंजण आलेले तशीच पाहिले तशी ती तिथून पळाली, पळाली अशी चलत लांब गेली, लांब गेली पळत. या तिघांनी त्याला बोक्सून मारला, अक्षरशः डोक्यात दगड घातला, माणूस खलास झाला. तो खलास झाल्यानंतर रामचरण त्याचा मोबाईल घेतला, व्हिडिओ डिलीट करले, निघून गेले. ह्या केसमध्ये पोलिसांनी त्या मोबाईलच्या आधारे बरोबर संशोधन करून ती बॉडी सापडली. दुसऱ्या दिवशी त्या गोळ्या सापडल्या, ते गेंदा कामोत्तेजक काय नाही झालं त्याचं, ते असं गेलं बघा. काम हा हे कामातुरम न भयम न लज्जम असं मरम असं धरून चाला तुम्ही. ते मेलं, ही बाई घरी पळून आली. आता ती बाई बी सापडणार, कारण कॉल डिटेल्स काढल्यावर सापडल्यानंतर सगळे आरोपी जेव्हा एकत्र आले, त्या केसचं पुढं बघा काय होतं. सगळे आरोपी एकत्र आल्यानंतर त्या बाईने आरोपींनी वेगळा वकील दिला, त्या बाईने स्वतःचा सेपरेट वेगळा वकील दिला. बघा मी काय म्हणतोय, फौजदारीचा वकील ती बी. आणि केस अशी क्लेम केली तिने पण त्या मर्डरच्या विरुद्ध की माझ्यावर चार्ज लावायचं काय कारण आहे म्हणली, माझा काय संबंध आहे या माणसाची, काय आहे का, कारण व्हिडिओ क्लिप डिलीट झाली होती. दुसरी गोष्ट तिने आता म्हणजे हे केलं की ती मारेकरी लोक पळत आले तर म्हणले अहो, बायांच्याकडे किडीक मुली जास्त म्हणून मी पळून गेले, माझा काय संबंध नाही. हा शेजारी असताना कोण असताना मी माझं काम भलं हे भलं, म्हणजे संशयास्पद असे पॉईंट तिने वकिलाकडून काढले आणि हे तीन आरोपीला जामीन नाकारला आणि या बाईला जामीन मिळाला. बघा आता हिनी तुम्हाला ऑन ड्युटी नोकरी जायला लागली, म्हणले तारखेला येते मी, काळजी करू नका. हिने किती जणांची वाट लावली, दोन रोटी पंटर ते आरोपी शिव भागवत, ती बायको आता कशाची कच्ची दाबेली तीच गाठोडे घेणार, आईबापाकडे जाणार, विषय संपला. ते मुलींचं वाट लागली आणि शी कामांध होतं ही खपावलं, एवढं सगळं गेलं. बाई जाग्यावे दारू पिऊन दारू पिणारे मेले, लिव्हर खराब होऊन बार जाग्यावे, काहीतरी शिका असं माझं म्हणणं आहे. न संपणारी वाटे अशी कामांध स्त्री म्हणजे, आणि तिच्या तडाख्यात गावला ना पुरुष देहा तुझं काही खरं नाही. हा भोग भोगुनी संपवा तसा संपू शकत नाही. आणि ह्या घटनेतून एवढं घ्या की ही अग्नी आहे, अग्नीला लांबून नमस्कार करा आणि आपली वाट बघा. ज्या गावाला जायचंच नाही त्या गावाचा पत्तासुद्धा विचारू नका, एवढं मात्र ध्यानात ठेवा. आणि अशा कामांध स्त्रियापासून चार हात लांब राहा. रामकृष्ण हरी माऊली.